सर्वप्रथम महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजीराजे, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांचा एकशे सव्वीसावा जयंती उत्सव आपण साजरा करतो आहोत आपल्या संपूर्ण शिवाजी शिक्षण संस्थेमध्ये, ते शिक्षण महर्षी, कृषीरत्न, विदर्भ पंढरीचे वारकरी, गोरगरिबांचे शेतकऱ्यांचे कैवारी, शिक्षण महर्षी भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांना त्रिवार अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट माननीय गजानन रावजी पुंडकर साहेब, उपाध्यक्ष श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि माझ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनी शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना करून विदर्भातील प्रत्येक गोरगरिबाच्या झोपडीपर्यंत ही शिक्षणाची ज्ञानगंगा पोहोचवण्याचं काम भाऊसाहेबांनी केलं आणि म्हणून त्या भाऊसाहेबांनी लावलेल्या वटवृक्षाखाली आज तुम्ही बसला आहात, आम्ही सर्व बसलो आहोत आणि मी यामध्ये भाग्य मानतो की या संस्थेचा मी एक माजी विद्यार्थी आहे. श्री शिवाजी विद्यालय किनी राजा या ठिकाणी माझं शिक्षण झालं आणि याच संस्थेमध्ये, शिवाजी संस्थेमध्ये मी गेल्या बावीस वर्षांपासून सेवा करतोय. मी स्वतःला भाग्यवान समजतो. जास्त वेळ न घेता भाऊसाहेबांच्या चरणी चार ओळी या ठिकाणी मी एक सादर करतो. वो कागज की दौलत ही क्या जो पानी से गल जाए और आग से जल जाए. दौलत तो दुआओं की होती है, दौलत तो दुआओं की होती है, ना पानी से गलती है ना आग से जलती है. दौलत तो दुआओं से होती है, ना आग से जलती है ना पानी से गलती है. आनंद लुटले बंदे प्रभु की बंदगी का, ना जाने कब छूट जाए साथ जिंदगी का, ना जाने कब छूट जाए साथ जिंदगीचा. धन्यवाद. या ठिकाणी आणखी दोन मिनिटं घेतो आणि एक छोटीशी कविता तुमच्या समोर, एक गीत, कविता आहे खरं तर. या कवितेचं शीर्षक आहे आई आणि ही कविता नारायण सुर्वे यांची आहे, ती तुमच्या समोर मी सादर करतो. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी मायर, दिसती माझी माय. आया बाया सांगत होत्या तो जवाताना. दुष्काळात माईचा माझे आटला होता पाना. आया बाया सांगत होत्या होतो जवाताना. दुष्काळात माईचा माझे आटला होता पाना. पिठामंदी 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 पाणी टाकून मले पाजत जाय. तवा मले पिठामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय. तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय. कान्या काट्या वेचायला माय जाय राणी. पायात नसे वाहन तिच्या फिरे आनवाणी. कन्या काट्या वेचायला माय जाय राणी. पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. काट्या कुट्या र काट्या कुट्या काट्या कुट्या काही तिच मानत नसे पाय. तवा मले काट्या मंदी दिसती माझी मायर, दिसती माझी माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय. तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय. बाप माझा रोज लावी मायेच्या मागटून. बास झालं शिक्षण आता देहाती काम. बाप माझा रोज लावी मायेच्या मागटून. बास झालं शिक्षण आता देहाती काम. अन शिकून शान, अन शिकून शान, अन शिकून शान मोठा मास्तर होणार हाय. तवा मले मास्तर मंदी दिसती माझी मायर, दिसती माझी माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय. तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय. न बोलता बोलता एकदा तिच्या डोळा आलं पाणी. सांग म्हणे अन राजा काही दिसल तुही राणी. न बोलता बोलता एकदा तिच्या डोळा आलं पाणी. सांग म्हणे अन राजा कही दिसल तुझी राणी. भरल्या डोळा, भरल्या डोळा, भरल्या डोळा कवा पाहिन दुधावरची साय, तवा मले साई मंदी दिसती माझी मायर, दिसती माझी माय. हंबरून हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय. दारू पिऊन मायला मारी जवा माझा बाप, थर थर कापे अन लागे तिला थाप. कसायाच्या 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 दावणीला बांधली जशी गाय, तवा मले गाई मंदी दिसती माझी मायर, दिसती माझी माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय. ग म्हणून म्हणतो आनंदान भरावी तुझी ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझे पोटी. ग म्हणून म्हणतो आनंदान भरावी तुझी ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्याव माये तुझे पोटी. तुझ्या चरणी तुझ्या चरणी तुझे चरणी ठेवून माथा धराव तुझ पाय, तवा मले पायामंदी दिसती माझी मायर, दिसती माझी माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी मायर, दिसती माझी माय. धन्यवाद.